या ठिकाणी आमची प्रामुख्याने एकच मागणी आहे की महाराष्ट्र शासन ज्या online T C S I B P S सारख्या खाजगी कंपन्यांतर्गत स्पर्धा स्पर्धा परीक्षा घेत आहे, त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात बोली लावून पदं विकल्या जात आहेत. ही लाजिरवाणी गोष्ट महाराष्ट्र शासनात घडत आहे. त्यासाठी आमची सात आठ वर्षापासून मागणी आहे की सरसट सगट स्पर्धा परीक्षा या एम पी एस सी आयोगामार्फतच झाल्या पाहिजे. देशातल्या पन्नास टक्के राज्यामध्ये आयोगाअंतर्गत ग्रुप अ ते ड पर्यंत डेप्युटी कलेक्टरपासून सफाई कर्मचाऱ्यापर्यंत प-, पदं भरली जातात आयोगाअंतर्गत, तर महाराष्ट्र शासन का भरू शकत नाही? कारण यांना भ्रष्टाचारच करायचा आहे का? हे म-, प्रामुख्याची मागणी घेऊन या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. त्यानंतर राज्य शासन पटसंख्येच्या नावाखाली शाळांचं समावेश समावेशन करत आहे. त्या शाळा समावेश न करता सक्षमीकरण करावं आणि महाराष्ट्रातील शंभर टक्के शिक्षकांची भरती करून भरती राबवावी. महाराष्ट्रातली शिक्षक या शाळा वाचवणं तर सोडून टाका, या दलालांच्या शाळा बंद पडल्याशिवाय राहणार नाहीत. एवढे सक्षम युवक आहेत, फक्त शिक्षक भरती न राबवता यांनी शाळा विकण्याचा घाट घालत आहेत. त्या संदर्भात देखील आमचा मोर्चा होता. पोलीस भरती लवकर झाली पाहिजे. सर्व डिपार्टमेंटच्या महाराष्ट्रामध्ये तीन लाख पदं रिक्त आहेत, त्या सर्व पदांची भरती प्रक्रिया लवकरात लवकर राबवावी आणि कोरोना काळातील वयांचा जो जी आर आहे तो सहा महिने पोस्टपोन करून येणाऱ्या भरतीमध्ये लागू करावा, जेणेकरून यजमार होणाऱ्या विद्यार्थ्यांना न्याय मिळेल. या सर्व मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिसवर मोर्चा काढला होता आणि त्यामध्ये हजारो युवक सामील झाले. यापुढे जर ह्या मागण्या लवकर मान्य नाही झाल्या तर मुंबईच्या मंत्रालयावर आम्ही धडकल्याशिवाय राहणार नाही, याची ग्वाही मी देतो.
मराठीत एक मिनिट, मराठीत बोल, मराठीतच का? सर्वात प्रथम या महाराष्ट्र शासनाने जे विद्यार्थ्यांवरती अन्याय अत्याचार दिवसेंदिवस वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत त्याचा आम्ही नांदेड जिल्ह्यातील सर्व हजारो विद्यार्थ्यांच्या वतीने निषेध करतो. मागील कित्येक वर्षापासून या महाराष्ट्र शासनाने कुठल्याही पद्धतीची भरती न केल्यामुळं या महाराष्ट्रामध्ये बेरोजगारी असंख्य प्रमाणामध्ये वाढलेली आपणास पाहावयास मिळते. ज्या पद्धतीने संशोधन करण्यासाठी विद्यार्थी सारथी भारती आणि महाज्योतचे सुद्धा आज रस्त्यावर आपल्याला पाहावयास मिळतात. जर या महाराष्ट्राचा या देशाचा कणा युवक असेल तर तो कणा मोडण्याचं काम राज्यकर्ते करतायत. एक दिवस हा जर कणा मोडला तर देश ढासळल्याशिवाय राहणार नाही आणि या इतर राज्यकर्त्यांना ज्या पद्धतीची भाषा समजते ती भाषा आम्ही अंगीकृत केल्याशिवाय राहणार नाहीत. जर आतंकवाद दहशतवाद जर तुम्हाला प्रिय वाटत असेल, या देशातील प्रत्येक तरुण हा कलम बाजूला सोडून जर तलवारी हातात घेण्याचं स्वप्न पाहत असतील तर ते स्वप्न तुमचं आम्ही लवकरच पूर्ण करू. जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर एक दिवस आम्ही विधान भवनावरती धडकू आणि तुमचं विधान भवन सुद्धा उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाहीत, असं आपल्या माध्यमातून आम्ही शासनाची कानउघडणी करतो. धन्यवाद.